हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे संडेचा आणि आता बरोबर 11 वाजल्या होत्या सकाळच्या. अजून चहा नाश्ता बाकी होता. घरातली माझी बाकीची कामं सगळी झाली होती. संडे म्हटलं की अगदी निवांत रुटीन असतं, कारण की सुट्टीचा दिवस, त्यामुळे काही निवांत असतं. त्यामुळे मग अजून 11 वाजल्या होत्या आणि अजून चहा नाश्ता काहीच झालेला नव्हता. स्वयंपाक आणि चहा नाश्ता बस इतकंच बाकी होतं. बाकी सगळं झालेलं माझं घरातलं कामं म्हणजे मी पटपट असे सगळे आवरून घेतली होती. फक्त चहा नाश्ता आणि स्वयंपाक असा बाकी होता. पण संडे म्हटलं की काय ना काहीतरी नॉनव्हेज असतं आणि थोडासा स्वयंपाक हा उशिरानेच असतो. पण आज थोडा लेटच झाला मला स्वयंपाकही करायला, कारण की घरातलं पण थोडंसं आज आवरायला काढलेलं. पहिले तरी चहा बनवायला घेतला. आज नाश्ता मी नाही बनवला, बाहेरून आणला होता माझं फेवरेट मेंदूवडा. खूप दिवस झाल्या खाल्लंच नव्हतं, त्यामुळे आज नाश्ता घरी न बनवता बाहेरून आणला. कारण की संडेला कसं यांना सुट्टी असते, त्याच्यामुळे मग मी नेहमी काय ना काहीतरी बनवत असते. म्हणजे इडली किंवा म्हणजे इडली असेल, डोसा असेल, काय ना काहीतरी मी बनवत असते. पण आत्ता तरी ना मला बनवायची अजिबात इच्छा होत नाही आहे, का माहिती नाही आहे. त्याच्यामुळे मग मी खूप दिवस झाल्या बनवलेलंच नाही आहे. नाहीतर मी प्रत्येक संडेला काही ना काहीतरी बनवत असते. इडली, डोसा, आप्पे असं काही ना काहीतरी बनवत असते. पण आता सध्या माझी अजिबात इच्छा होत नाही बनवायची आणि गरम पण खूप होते बाहेर. तुम्हाला खिडकीतूनही दिसत असेल की इतकं ऊन पडलेलं आहे. आणि आज आम्ही संध्याकाळी बाहेर पण गेलो आहे, तेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि संध्याकाळी जायचं ठरवलं, कारण की बाहेर इतकं ऊन पडलेलं आहे आणि उन्हाचं बाहेर जायला अजिबात नको वाटते. त्यामुळे म्हटलं की संध्याकाळीच जाऊ. 5 वाजता आम्ही गेलो होतो तरीसुद्धा खूप बाहेर ऊन होतं. इथून तरी खिडकीतून दिसत होतं की ऊन नाही आहे, पण जेव्हा आम्ही खाली गेलो तेव्हा मात्र भरपूर ऊन होतं. 5 वाजल्या होत्या तरीसुद्धा इतकं ऊन होतं, पण ठीक आहे. तर इथे आता मी चहा नाश्ता अजून करणं बाकी होतं, कारण ते गेले होते नाश्ता आणायला आणि मी इथे थोडीशी स्वयंपाकाची तयारी करायला घेतली होती, कारण आज चिकन आणलेलं, चिकन बनवायचं होतं. त्यामुळे म्हटलं की थोडीफार तयारी करून घेऊ आणि नाश्ता तोपर्यंत आणला त्यांनी, त्यानंतर मग नाश्ता करून घेतला. आणि मला तूप बनवायचं आहे, त्याच्यामुळे मग मी साय जी आहे दुधावरची तर ती असा अर्धा टोप झाला होता, आणखी थोडंसं झालं की मग मी तूप बनवणार आहे. कारण की मी ना तूप 2 वेळा बाहेरून विकत आणलेलं, म्हणजे असं घरगुतीच आणि घरगुतीच होतं ते, पण अजिबात चांगलं नव्हतं, मिक्स होतं ते. कारण घेताना तरी आपल्याला प्युअर तूप आहे असं वाटतं आणि वास पण इतका सुंदर येतो. त्याच्यामुळे मग मी 2 वेळा तूप बाहेरून विकत घेतलेलं आणि असं पण नाही की थोडं जास्त घेतलं होतं, पण दोन्ही वेळेस फसवेगिरी झाली, कारण की ते तूप मिक्स होतं आणि अजिबात चांगलं नव्हतं. कारण घेताना वास खूप सुंदर येत होता किंवा प्युअर तूप आहे असं वाटत होतं, पण जेव्हा घेतलं तेव्हा अजिबात ते तूप चांगलं नव्हतं. आता घेतलेलं आहे तर ते आहे तसंच पडून राहिलेलं आहे, कारण चांगलं नाही त्याच्यामुळे आम्हीही खाल्लेलं नाही आहे. तर मग म्हटलं आता ह्यावेळी घरीच तूप बनवायचं. मी नेहमी घरातच तूप बनवते, पण ह्यावेळी म्हटलं 2 वेळा मी बाहेरून विकत घेतलं होतं, ते दोन्ही वेळेस तूप चांगलं नव्हतं मिळालं. त्यामुळे मग आता ठरवलं की घरीच बनवायचं. त्यामुळे सकाळी मी साय जी आहे तर ती रोज मी दुधावर जी साय काढून ठेवते, अर्धा टोप साय झालेली आहे, आणखी थोडीशी झाली की मग मी तूप बनवणार आहे मस्त घरीच. त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. याआधीसुद्धा मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे, आपल्या चॅनलवरती आहे. तर आताही मी कधी तूप बनवेन त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी आतमध्ये स्वयंपाक करत होते, म्हणजे स्वयंपाक म्हणजे माझं बाकीचं सगळं झालेलं, फक्त चिकन बनवायचं बाकी होतं. बाकीचं मी पटपट असं आवरून घेतलेलं आणि सकाळी कसं पोटभर नाश्ता केलेला असतो, त्याच्यामुळे दुपारी भूकही लवकर लागत नाही. पण मी दुपारीच बनवून घेतलेलं आणि ज्या दिवशी नॉनव्हेज असतं त्या दिवशी मात्र मी दोन्ही वेळेसचा स्वयंपाक करून घेते, कारण एक दिवस तेवढाच सुट्टी, स्वयंपाकापासून आराम मिळतो. कधी कधी तरी संध्याकाळचा स्वयंपाक नसला की खरंच खूप बरं वाटतं. पण आज संध्याकाळी आम्ही बाहेर पण जाणार होतो, त्यामुळे मग मी सकाळीच स्वयंपाक करून घेतलेला आणि नॉनव्हेज असतं त्या दिवशी तर दोन्ही वेळेसचा एकदमच मी स्वयंपाक करून घेते, तेवढाच संध्याकाळचा आराम भेटतो. आणि त्यानंतर मग मी आतमध्ये स्वयंपाक करत होते तोपर्यंत त्यांनी बाहेर बेड जो आहे म्हणजे सोफा, तर तो साफ करायला घेतलेला आणि तो बेडच्या पाठीमागे इतकी घाण झाली होती, ती बघून आमच्या दोघांचंही डोकं दुखायला लागलं. कारण की मी नेहमी बोलत असते की महिन्यातून एकदा आम्ही घर स्वच्छ करतो किंवा कधीही मनात आलं तर मी घर स्वच्छ करते, पण तो बेड जो आहे तर तो काय मला एकटीला पुढे घ्यायचं आणि सगळं क्लीन करून घ्यायचं मला काही एकटीला होत नाही, कारण तो बेड इतका जड आहे की सोफा पुढे घेता येत नाही मला एकटीला. आणि ते असतील तेव्हा ते करतात, तर त्यांना जेव्हा सुट्टी म्हणजे सुट्टी असते तेव्हा ते काय ना काहीतरी करत असतात. तर 2 महिने झाले असतील तिथलं क्लीन करून आणि 2 महिन्यानंतर बघितलं तर इतकी घाण, इतका कचरा साठला होता तिथे, धुरळा आणि धुरळा एवढा कुठून घरामध्ये येतो काहीच कळत नाही. थोडे दिवस झाल्या की परत आहे तसंच धूळ साठते असं होतं. तर 2 महिने झाले असतील तो सोफा पुढे घेऊन त्याच्या पाठीमागचं क्लीन करून, त्यामुळे इतकी घाण निघाली होती ना, तो कचरा बघून माझं तरी डोकंच दुखायला लागलं, कारण एवढी घाण बघून.
म्हटलं ठीक आहे. तर त्यांनी मी आतमध्ये स्वयंपाक करेपर्यंत त्यांनी बाहेरचं सगळं क्लीन करून घेतलं. माझं झालं. माझं झाल्यानंतर मीही थोडीशी मदत केली त्यांना, म्हणजे सोफा वगैरे पुसून घेण्यामध्ये, सगळं आवरून घेण्यामध्ये. आणि आता गरम इतकं होते, सगळं कामही आवरून घेतली. त्यानंतर मग लिंबू सरबत बनवला होता, आधीच बनवला होता त्यांनी, फ्रीजमध्ये ठेवला होता. बाहेरचं सोफा हे सगळं क्लीन करून घेतल्यानंतर थंडगार लिंबू सरबत प्यायला आणि खूप बरं वाटलं. इतक्या गरमीमध्ये आता तरी थंड थंडच प्यावंसं वाटतं. आणि त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी 5ला आम्ही निघालो बाहेर जायला, म्हणजेच घाटकोपरला मॉलमध्ये, RCT mall आहे, तर तिथे आम्ही गेलो होतो. खूप दिवस झाल्या होत्या जाऊन आम्हाला, तर म्हटलं चला आज थोडंसं फिरून येऊ. त्यामुळे मग मीही रेडी झाले आणि आम्ही दोघं निघालो मॉलमध्ये जायला. तर तिथे आम्ही भरपूर फिरलो आणि असेच मी कुर्तीज पण बघितल्या, पण मी नाही घेतल्या, कारण की माझ्याकडे आत्ता सध्या ना सगळे असेच कपडे झाले आहेत, त्याच्यामुळे म्हटलं नको. त्यामुळे फक्त मी बघत होते, पण मी घेतलेलं नाही आहे, कारण की माझ्याकडे भरपूर अशा कुर्तीज झालेल्या आहेत आणि त्यामुळे म्हटलं आत्ता सध्या तरी नको. त्यामुळे मग मी नाही घेतलं. आणि भरपूर वेळ आम्ही तिथेच होतो, भरपूर असं फिरलो. त्यानंतर मग आम्ही 5ला निघालो होतो, पण घरी यायला मला 9 वाजल्या, कारण की मला थोडीशी शॉपिंग करायची होती, कारण की म्हणजे मॅक्स्या वगैरे घ्यायच्या होत्या. त्यामुळे आम्ही नंतर पुढे मॉलमधून आम्ही पुढे घाटकोपर मार्केटला गेलो आणि तिथे गेल्यानंतर मग मी मॅक्स्या घेतल्या, कारण आता मी जाणार आहे पुढच्या महिन्यात गावाला आणि गावाला जायचं म्हटलं की माझी काय ना काहीतरी खरेदी असते, म्हणजेच मॅक्स्या खरेदी करणं. कारण की मी मॅक्स्या आपण जे म्हणजे गाऊन आपण घेतलं की ते काय आपल्या फिटिंग करून घ्यावंच लागतं आपल्याला. आणि मी काही इथे अजूनपर्यंत कधी फिटिंग करून घेतलेलं नाही आहे. आत्ताच परवा घेतलं होतं, तेही पूर्ण गाऊन जो आहे तो तो खराब झाला माझा. त्यामुळे मग मी कधीही गावाला इथं मी कधी शिवून नाही घेत, फिटिंग करून नाही घेत. त्यामुळे मी कधीही गावाला जायचं म्हटलं की एकदमच अशा मॅक्स्या घेऊन येते आणि गावाला गेल्यानंतर माझ्या मम्मीकडूनच मी फिटिंग करून घेते व्यवस्थित अशा सगळ्या गाऊन. त्यामुळे मग गावाला जायचं म्हटलं की पहिलं गाऊन खरेदी करावं लागतं मला, कारण एकदमच मी घेते आणि एकदमच मग शिवून सगळ्या घेऊन येते येताना. म्हणजे जसं इथं आल्यानंतर मग एक एक करून मी वापरायला काढते असं. तर पहिले तर आम्ही इथून घरातून गेलो पहिले मॉलमध्ये. मॉलमध्ये भरपूर ठिकाणी फिरलो आम्ही आणि तिथे फिरून फिरून नंतर मग आम्ही गेलो पुढे घाटकोपरला. खूप छान वाटलं. खूप दिवसानंतर आम्ही गेलो होतो, कारण आता सध्या तरी काही जाणं झालंच नव्हतं. त्यामुळे आम्ही खूप दिवसानंतर गेलो होतो आणि खूप दिवसानंतर बाहेर गेल्यानंतर खूप छान वाटलं. म्हणजे असं तरी बाहेर आम्ही गेलोच होतो, पण मॉलमध्ये आम्ही गेलो नव्हतो. खूप दिवसानंतर गेलो होतो आणि तिथे 2 तास कधी गेले काही कळालंच नाही. इतकं इकडे तिकडे फिरून फिरून असं 2 तास कधी गेले काही कळालंच नाही, पण ठीक आहे. आणि मग तिथून पुढे मग आम्ही पुढे गेलो घाटकोपरला. तर आणि फोटोही तिथे आम्ही छान छान असे फोटो पण काढले. आणि त्यानंतर मग आम्ही पुढे गेलो आणि मग तिथे मार्केटमध्ये जाऊन थोडीशी जी काही थोडीफार खरेदी करायची होती तिथेही घेतलं मी थोडंसं. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो पवई तलावजवळ. तिथे थोडंसं निवांत बसून आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि असा पूर्ण दिवस गेला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.